Xuanzang हा इसवी सन नंतर सहाव्या शतकामध्ये भारतात येऊन गेला. त्याने तब्बल पंधरा ते वीस वर्ष भारतात घालवली आणि तो चीनमधून भारतामध्ये सिल्क रूटच्या जमिनी रस्त्याने आला होता आणि चीनला परत जाताना सुद्धा तो जमिनी रस्त्यानेच परत गेला. Xuanzang हा भारतामध्ये बुद्ध लिटरेचर समजून घेण्यासाठी आणि तसेच दोन देशांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित व्हावे याच्यासाठी तो भारतात आला होता. वेनसॉंगने बुद्ध भारताचे असे काही वर्णन केले आहे की ज्याच्या पुस्तकामध्ये गौतम बुद्ध आणि त्यांच्या पूर्वीसुद्धा झालेले बुद्ध यांचे संदर्भ एकदम क्लिअरपणे भेटतात. त्याने बुद्धांच्या सर्व स्तूपांना भेट देऊन त्याची माहिती त्याने त्याच्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेली आहे. तसेच त्याने बुद्धिस्ट राजा हर्षवर्धन याच्या दरबारी जाऊन त्याने महायान आणि हिनयान या मुद्द्यांवर त्याने डिबेट केले होते. त्या डिबेटमध्ये वेनसॉंगचे युक्तिवाद ऐकून राजा हर्षवर्धनने खुश होऊन त्याला खूप साऱ्या गोष्टी.